चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
कोथळीच्या आदर्श विद्यालयाचा तालुक्यात आदर्श. कोथळी येथील श्री आदर्श शिक्षण संस्थेच्या आदर्श विद्यालयाने बावन्नाव्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात यशाची अखंडित परंपरा कायम ठेवली. सोळा ते अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस कालावधीत झेले हायस्कूल, जयसिंगपूर येथे संपन्न झालेल्या प्रदर्शनात इयत्ता नववी ते इयत्ता बारावी गटात आदर्श विद्यालयाने प्रथम क्रमांक पटकावीत जिल्हा स्तरासाठी निवड झाली. स्मार्ट कार्ड अशा या उपकरणाचे नाव असून डी एस पाटील व व्ही टी मधवांना या शिक्षकांचे यासाठी मार्गदर्शन लाभले. तर यामध्ये समेध कुप्पाडे, श्रीनाथ हिरेमठ इयत्ता नववी या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. तर माध्यमिक शिक्षक शैक्षणिक साधन निर्मितीत व्ही एस बगाटे यांनी तयार केलेल्या दृष्टीदोष व त्यावर उपाय या साधनास तालुक्यातील तृतीय क्रमांक पटकाविला. तसेच इयत्ता पाचवी ते आठवी गटात भूकंप व पूर प्रणालीवेळी सुरक्षित घराची आकर्षक मांडणी केली. त्यासाठी रणवीर महावीर पाटील, वरद जीवनधर अपराध, अनुज प्रमोद माळी इयत्ता पाचवी या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यासाठी व्ही टी मधवांना या शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. वरील सर्व शिक्षक विद्यार्थ्यांना विद्यालयाचे मुख्याध्यापक ए बी पुदाले यांचे मार्गदर्शन व सहकार्य, आदर्श शिक्षण संस्थेचे चेअरमन, सर्व संचालक यांचे प्रोत्साहन लाभले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.